ऐन विधानसभेच्या तोंडावरती अजित पवारांना धक्क्यावरती धक्के बसण्यास सुरुवात. अजून एक मोठा नेता सोडणार अजित पवारांची साथ. विधानसभेला जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे राज्याचा दौरा करत आहे. त्यातून कार्यकर्ता मेळावा, पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेत आहे. त्यात काही आमदार हे पुन्हा शरद पवार यांच्याकडे येणार असल्याचा राजकीय चर्चा आहे. त्यात अजित पवार गटाचे परभणीचे जिल्हाध्यक्ष व राष्ट्रवादीचे नेते बाबाजानी दुर्राणी हे शरद पवार गटात आले आहे. तर नाशिक जिल्ह्यातील आमदार नरहरी झिरवळ यांच्याही मनात चलबिचल सुरू असल्याचे आता समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे नाशिक दौऱ्यावरती होते. रविवारी त्यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीला जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. त्यात नाशिकमध्ये कोणत्या जागा आपल्याला मिळतील, किती जागा घेतल्या पाहिजे यावर चर्चा झाली. परंतु या महत्त्वाच्या बैठकीलाच आमदार नरहरी झिरवळ हे गैरहजर होते. तेही शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यास तो अजित पवार यांच्यासाठी सगळ्यात मोठा धक्का असू शकतो. परंतु बैठकीला का हजर राहिले नाहीत याचा खुलासा अद्याप आमदार नरहरी झिरवळ यांनी केलेला नाही. एवढंच नाही तर शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नाशिकमध्ये निष्ठावंत संवाद मेळाव्याला नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ हे देखील उपस्थित होते. त्यामुळे नरहरी झिरवळ हे शरद पवार गटात घरवापसी करणार याच्या चर्चा जोर धरू लागल्या आहे.